सुशील विचारधारा बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने वीरशैव कक्कय्या ढोर समाजाचा वधूवर परिचय मेळावा आयोजित केला आहे. सदरचा मेळावा रविवार दिनांक 29 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 9 ते सायंकाळी 6 या वेळेत पुष्पस्नेह लॉन, अंत्रोळीकर नगर, बाग 1, भाग्योदय सोसायटी, ओटगी रोड, सोलापूर येथे संपन्न होईल. मेळाव्याचे यंदा चौथे वर्ष असून त्याच्या प्रचारार्थ पदाधिकाऱ्यांचा नुकताच मराठवाडा दौरा पार पडला. या दौऱ्यात मराठवाड्यातील बीड, अंबेजोगाई, जालना, लातूर या गावांना भेटी देण्यात आल्या. या दौऱ्यात सुशील विचारधाराचे अध्यक्ष गंगाधर जोगधनकर, संस्थापक सच्चिदानंद वटकर, सचिव संजय जोगधनकर, संघटक नित्यानंद सोनकवडे आदी मान्यवर पदाधिकारी सहभागी झाले होते. अंबेजोगाईतील बैठकीत समाजबांधवांनी सविस्तर चर्चा करून वधूवर मेळाव्याबाबत आपले मनोगत व्यक्त केले.
सोलापूरहून जे आपण एवढं पोट तिडकीने इथे आलात आंबेजोगाईला, आमच्याशी संवाद साधला, सुंदर असा उपक्रम अंबाजोगाईत तर सोडा, पूर्ण महाराष्ट्रात असा उपक्रम झालेला नाही. जे आजपर्यंत फक्त दलाल तिथं आलेले आहेत, तिथं म्हणजे वधू उभी आलेली नाही आणि वर पण आलेला नाही. फक्त दलालांच्या भेटी होणं आणि वधूवर परिचय मेळावा घेणं असे आतापर्यंतचे उपक्रम आहे. पण मी पहिल्यांदाच ऐकत आहे की असा उपक्रम फक्त आणि फक्त वधूवरांसाठी जो तुम्ही घ्यायलात ना सर, हा उपक्रम फार सुंदर आहे.
तिथं दोन टीम आहेत. तर मला सच्चिदानंद वटकरची असेल तर मी येतो, दुसऱ्या टीमला येणार नाही. बोललो काय होते मी बोललो. आणि खरोखर तुम्ही निस्वार्थ भावनेनं सच्चिदानंद चिमकरची जी टीम आहे ती कार्य करते, मी बघितलेलं आहे. बरेच वधूवर कसे बसतात, काय बसतात, याबद्दल मला सगळी माहिती झालेली आहे.
कार्यक्रमाला आम्ही भरपूर सुद्धा आंबेजोगाईच्या सगळे समाज बांधव, म्हणजे जेवढे मुलं असतील, मुली असतील, त्यांना या वधूवर परिचय मेळाव्याची आम्ही माहिती देऊन जास्तीत जास्त संख्येने आपल्या सुशील विचारधारांच्या लग्न समारंभासाठी त्या विचार ह्याच्यासाठी.
या बैठकीस नरसिंग साबणे, ॲडव्होकेट विनायक खरटमल, लोबाजी करटमल, काशीनाथ साबणे, गजानन इंगळे, माणिक करटमल, महादेव कटके, अंकुश करटमल, संभाजी त्रिमुके हे उपस्थित होते. बीड येथील बैठकीत समाजबांधवाबरोबर वधूवर मेळाव्याबाबत सखोल माहिती देण्यात आली. सदर बैठक प्रसंगी चंदुलाल करटमल, अर्जुन बालशंकर, साहेबराव मुने, किसन मुने, वसंतराव मुने या मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले.
पण आपल्यामध्ये समाजामध्ये असं झाले की आम्हाला गोरी पोरगी पाहिजे. आज माझी पोरगी 4 वर्ष झाली, आता 5 वर्ष झाली नोकरी करते, सावळा करत, पण आता यांची पोरगा सत्याची होत नाही, पण त्यांच्या आईला काय पाहिजे? दोन्ही पोरगी.
आता हे जे तुम्ही सांगितलं किंवा झालेलं आहे, तर ह्याच्यासारखा वधूवर मेळावा पाहिलेला नाही बरं का. तर मला सगळ्यांना विनंती करायची की आपण आपल्या मुलगी आणि मुलगा हे घेऊन त्या ठिकाणी जायचं. दुसरी गोष्ट, पालकाला प्रवेश नाही. मुलगी आणि मुलगा दोन्ही त्या ठिकाणी पालकांनी घेऊन यायचे, त्याच्याशिवाय तिथं प्रवेश नाही. आणि एकदा माझी सगळ्यांना विनंती आहे बरं का, पालकांना विनंती आहे की तुम्ही ती एकदा अटेंड करा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल.
जालनातील बैठकीत वधूवर मेळाव्याविषयी सविस्तरपणे विचारमंथन करण्यात आले. या बैठकीत सुरेंद्र कावळे, सतीश करटमल, लक्ष्मी साबणे, पुष्पा पोळ, महादेव कावळे, संतोष साबणे, रमेश पोळ, कमल कावळे, संगीता कावळे, पुंडलिक पोळ, सचिन पोळ हे उपस्थित होते.
सुशील विचारधारासारखा एखादा ग्रुप ज्या वयामध्ये इथं बसलेल्या माणसांची वय तुम्ही बघितली असतील चौघांची, यांनी आता घरी बसून आराम करायचे दिवस आहे, परंतु हे 18 वर्षाच्या तरुणासारखे सकाळी ते आंबेजोगाईला होते, दुपारी बीड आणि आता जालना करताय. कोणासाठी? त्यांच्या मुलाबाळांच्या लग्न करताना. सच्चिदानंद भटकर साहेबाच्या मुलाचं लग्न झालं, धक्क्याला लागलं. मुलगी नावाचा प्रकारच नाही, त्यांचा एकच लेकरू आहे. राहिलं त्यांचे जे कोणी नातेवाईकांचे त्यांचेही झाले, आता त्यांना काही गरज नाही. अजून इतरांचा माझा एवढा परिचय झालेला नाही, पण त्यांचे सगळं काही झालेलं आहे, तरी सुद्धा ते कशासाठी फिरतायत?
आमच्या परीनं काही असेल तर साहेब आम्हालाही सांगा, आम्हीही करू आणि सगळेजण जाऊ, आनंदात पार पाडू. असं काही नाही किंवा आपल्याच लेकर बाळाचं आहे म्हणून आपणच जायला पाहिजे. नसेल तर 4 वर्षानं होईल, पुन्हा जा, त्या निमित्तानं ओळखी पाळखी होतील. माणसे एवढे सोपे नाही राहिले, लगेच 1-2 भेटीमध्ये तुम्हाला सहज ओळखण्यासारखे. आता कमीत कमी 6 महिने लागतात माणूस ओळखायला, त्याच्यामुळं ते पण अधूनमधून जात जा, त्याच्यामुळं गाठी भेटी होतात आणि पुन्हा माणूस खरा ओळखला जातो.
इतकं छान कार्य यांनी या सुशील विचारधारा बहुउद्देशीय समाजसंस्थातर्फे ठेवलेलं आहे आपल्या इथे. तर माझं असं म्हणणं आहे की त्यांनी खूप छान कार्य केलेलं आहे आपल्यासाठी आणि आपण पण त्यांच्या या कार्यामध्ये सहभागी होऊन त्यांच्यासोबत त्यांना सहकार्य करावे आणि त्यांच्या या कार्यासाठी मदत करावी.
तर आपलं आज असं नाही आहे की आपल्या मुलांचे लग्न झाले किंवा होणार, आता होणार तर आहेतच ना. आपले मुलं लहान जरी असले तर मग पुढं चालून मोठे होतीलच, त्यावेळेस आपल्याला यांची खूप गरज पडेल.
लातूर येथील बैठकीस ॲडव्होकेट जांबुवंतराव सोनकवडे, प्राध्यापक डॉक्टर महावीर कटके, विवेकानंद सोनकवडे, गणेश सावळकर सर, बालाजी कोकणे, श्रीमंत कावळे, दुर्पाजी शेरखाने, अजय गजाकोश, श्रीकिशन कावळे यांनी मार्गदर्शन केले. या वधूवर मेळाव्याचे खास वैशिष्ट्य म्हणजे इच्छुक वधूवरांचा पालकांसह प्रत्यक्षात समोरासमोर परिचय करून दिला जातो.
आता एक चांगलं प्रबोधनचा आपण कार्यक्रम हाती घेतलेला आहे. त्या माध्यमातून बऱ्याच समाजामध्ये युवा युवतींना प्रोत्साहन मिळत आहे आणि युवा युवतींना देखील शिक्षणात देखील ते अग्रेसर आहेत कामामध्ये. आपण असंच सामाजिक कार्य करत राहावं आणि आम्ही देखील त्या कार्यक्रमात येऊ आणि वेळोवेळी काही अडीअडचणी असल्यास आम्हाला जर संपर्क साधल्यास आम्ही देखील आपल्या कार्यामध्ये सहभाग घेण्याचा प्रयत्न करू. आणि आता तुमचा 29 डिसेंबरला जो वधूवर परिचय मेळावा आपण ठेवलेला आहे, त्या वधूवर परिचय मेळाव्यास आमच्या लातूर प्रतिष्ठानच्या वतीने शुभेच्छा.
हा कार्यक्रम अगदी चांगल्या पद्धतीनं यशस्वी करण्यासाठी आम्ही लातूरकर आपल्याला भरभरून साथ देणार आहोत. आम्ही आमच्याकडून जास्तीत जास्त कार्यकर्ते येऊ आणि आमच्या लातूरमधील जे काही वधूवर इच्छुक वधूवर असतील त्यांनाही सोबत आणण्याचा आम्ही प्रयत्न करू. पण या कार्यक्रमामध्ये मला हे सांगावं मी इच्छितो की आपल्या समाजात विवाह न जुळण्याची बरीच कारणं आहेत. त्यामध्ये वधूंच्या आईवडिलांची जी मागणी आहे की वर हा किंवा वर पक्ष हा एकदम सबळ पाहिजे, गडगंज पैसेवाला पाहिजे, तो नोकरदार पाहिजे. पण नोकरदार हा शेवटी नोकरदार असतो. व्यापारी जरी असेल तर तो तो त्याच्या व्यापाराचा राजा असतो. या जगामध्ये प्रत्येकजण राजा आहे. कोणी झोपडीचा राजा असेल तर कोणी महलाचा राजा आहे. त्यामुळं समाजातील बांधवांना माझी नम्र विनंती आहे की ज्यांच्याकडे मुलगी आहे की त्यांनी त्या मुली योग्य जर मुलगा मिळाला, तो व्यापारी असेल, नोकरदार असेल, तरी त्यांनी लग्न जुळवून समाजात सहकार्य करावं.
सामाजिक बांधिलकीतून सुशील विचारधारातर्फे समाजाच्या वधूवर मेळावा घेण्यात येतो, अशी माहिती संस्थेचे संघटक संजय जोगदनकर यांनी दिली.
त्यामध्ये आमचं वैशिष्ट्य असं आहे की आम्ही या कार्यक्रमामध्ये आमच्या वधूवर मेळाव्यामध्ये कुठल्याही प्रकारचं भाषणबाजी आमच्याकडे या ठिकाणी नसते. आमचा सगळ्यात महत्त्वाचा उद्देश हा आहे की मुलांना मुलीला पाहावं आणि मुलींना मुलाला पाहावं आणि त्या ठिकाणी त्यांच्या शिक्षणाप्रमाणे, त्यांच्या नोकरीप्रमाणे एकमेकाला पसंत करून आपल्या समाजात लवकर जास्तीत जास्त लग्न जमावे. आम्ही या ठिकाणी आमचा येण्याचं नियोजन, आपला समाज अतिशय छोटा असून त्या समाजातल्या मुलांच्या आणि मुलींच्या लग्न जुळवण्यासाठी आपण वधूवर मेळावा चालू केलेला आहे. सोलापूर शहरामध्ये जो वधूवर मेळावा होतो तो एक अतिशय महाराष्ट्रामध्ये वेगळ्या पद्धतीचा मेळावा आहे. त्या मेळाव्यामध्ये आम्ही कुठल्याही प्रकारचे भाषण आणि सत्कार या ठिकाणी केले जात नाही. या गेल्या 7 वर्षामध्ये आम्हाला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळालेला आहे. आज साधारणतः दरवेळेस 500 ते 600 वधूवर आमच्या मेळाव्यामध्ये येतात आणि त्याची माहिती देतात. आणि सगळ्यात आता आजकाल काय झालं आहे की संपूर्ण जे समाज आहे की विखुरला गेलेला आहे. विखुरला म्हणजे कसं आहे, पूर्वी आपण थोडी आपल्या आपल्या गल्ल्या राहायच्या, परंतु आता कुटुंब वाढलेलं असल्यामुळं प्रत्येकजणांचं वेगवेगळ्या ठिकाणी राहत असल्यामुळं आपला प्रत्येकांचा एकमेकाबद्दलचा बोलणं चालणंसुद्धा कमी झालेलं आहे. त्या दृष्टिकोनातून ही गोष्ट अतिशय महत्त्वाची आहे. मुलं आणि मुली असल्याशिवाय फक्त पालक येणार, ऐकणार, बघणार, जाणार, त्याच्याऐवजी वधू आणि वर एकमेकाला बघितलं तर तिथल्या तिथं ह्या गोष्टी ताबडतोब जमून जाईल. कारण कुठं तर थोडं बहुत माणूस समोर बघितलं का नाही थोडं कमी जास्त करतंय, पण फोटो किंवा हे बघून ना हे कमी जास्त होत नाही. त्या दृष्टिकोनातून आम्ही आमचा हा वधूवर मेळा आयोजित केलेला आहे.
सदर मेळाव्यास महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, कर्नाटक, तेलंगणातून इच्छुक वधूवर व पालक उपस्थित राहतात. समाजातील इच्छुक वधूवरांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन मेळाव्याचे अध्यक्ष गंगाधर जोगधनकर यांनी केले आहे.
सोलापूरला आम्ही 29 डिसेंबरला वधूवर मेळावा भरत आहे. त्यानिमित्त आपल्याला निमंत्रण देण्यासाठी आम्ही आलेलो आहे. जास्तीत जास्त मुलं मुली आपण तिकडे वधूवर मेळाव्याला घेऊन यावं आणि आजूबाजूच्या इथल्या परिसरातल्या लोकांना आपण कल्पना द्यावं. आमच्या इकडे बिजापूर, गुलबर्गा, मराठवाडा, हैदराबाद, पुण्यातून, मुंबईतून, परदेशातून मुलं मुली येत असतात. मुलं एका साईडला, मुली एका साईडला. आता माझे बंधू सांगितले तुम्हाला, त्याप्रमाणे आम्ही बैठक व्यवस्था केलेला असतो. उत्तम प्रकारे नाश्त्याची व्यवस्था केलेली असते, उत्तम प्रकारे जेवण असतं. फ्रेश व्हायला तिथं सगळ्यांना रूम आहे. मुला मुलींना मेकअप करायचं असेल तर तिकडे रूम आहे. आणि कुणाचा जमलं असेल मुला मुलींचं, तिथंच बाजूला तुम्हाला बसाची व्यवस्था करून आम्ही एकमेकाचा संगनमत घडवून आणत असतो. नुसता पालक असला तर आमच्याकडे प्रवेश दिला जात नाही, हे म्हणजे आपण लक्षात घेतलं पाहिजे. इतर ठिकाणी मग कसं होतं, ते पालकांचाच मेळावा होतो. मुलं मुली आपल्या घरी राहतात, त्यांना वेळच मिळाला नाही, माझ्या मुलीला सुट्टीच नव्हती, मुलाला सुट्टी नव्हती, असं चालत नाही साहेब. आपलं आयुष्यातलं एक वर्ष वाया जातं तुमचं. आमच्या इकडे 400 ते 500 मुलं मुली येतात आणि आमचं सकाळी 9ला म्हणजे 9ला कार्यक्रम चालू असतं, 9ला गर्दी असते. सकाळी नाश्ता असतो, चहा असतो. त्याच्यानंतर मुला मुलींना फ्रेशवाला आमच्याकडे रूम आहे, तुम्हाला रूम फ्रेशवाला रूम देतो तुम्हाला.
या मेळाव्यात समाजातील सर्व स्तरातील वधूवर सामील होतात. आजच्या महागाईच्या काळात समाज बांधवांना आपल्या पाल्यांचा विवाह करण्यासाठी सोपे व्हावे या उद्देशातून मेळावा होणार आहे, अशी माहिती सुशील विचारधाराचे संस्थापक सच्चिदानंद वटकर यांनी दिली.
ना नुसतं येऊन अटेंड करून लगेच निघून जाणं गरजेचं नाही. अहो तिथे या, तिथं आल्यानंतर एक वधू असेल समजा किंवा वर असेल, तिथं एक वधू जर 9 तास बसले तर आमच्या तिथं 3000 लोक भेट आलेले असते. लाखो रुपये खर्च करतात मुलं मुली बघायला, पण त्या ठिकाणी सगळेचे सगळे मुलं मुली बघायला मिळतात का? ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून आम्ही काय केलं माहिती आहे का? 29 डिसेंबरला सकाळी 9 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत नाश्ता, जेवण याच्यासहित तिथंच सगळ्यांनी सोयी आमच्या संस्थेमार्फत करतोच. पण करत असताना आमच्यात एकही भाषण, एकही सत्कार होत नसतं. अगदी आलेल्या प्रत्येक मुलीचा, प्रत्येक मुलाचा कॅटेगरी ज्याच्या त्याच्या आवडीनुसार, अनुरूपतेनुसार समोर बसवतो, असं 12 कॅटेगरी करतो. आज जे काही घडलंय ना याच्या ठिकाणी आमचे जोगदनकर साहेब, हे जोगदनकर साहेब, आमची खूप मोठी टीम आहे. आज इथं जरी बोलत असताना आम्ही एक टीम इथं आली तरी आज कक्किरेला दुसरी टीम गेलेली आहे तिथं प्रतिनिधित्व करायला. हे सगळं टीम वर्क आहे, सामूहिक काम करतो आहे. याचा उद्देश एकच आहे की इतर ठिकाणी काय होतं, वधूवरांना आमनेसामने आणत नाही आणि ते वधूवर मेळाव्याचं एक नुसतं नाटकं चाललेलं आहे. पुन्हा राग आलं तर मला काय बाबा हे नाही, जे काही वधूवर मेळावे घडवतात किंवा एजंट लोक काय करतात ते नुसतं वरवरचं असतं, त्याच्यातून निष्पन्न काही होत नाही. निष्पन्न काय होत नाही. कल्पना करा, 400-500 किलोमीटरवरून जर मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी जर मेळाव्याला गेले तर कमीत कमी 200-300 लोक तरी, 400-500 लोक तरी जात असतील. त्यांच्या जाण्यायेण्याचा गाडीत खर्च, त्यांचा इतर खर्च, किती पैसा, एवढा पैसा जर खर्च करून अपेक्षित हेतू साध्य होत नाही. तुम्ही समाजाची दिशाभूल नाही काय, पण मुख्य उद्देश आहे पोराला पोरगी, पोरीला पोरगं दाखवणं महत्त्व, त्याला प्राधान्य द्या. आणि त्याच्याही पुढचं पायरी काय माहिती आहे का? अहो जे घरात बसलेले मुलं मुली आहेत त्यांच्या कल्पना वेगळ्या आहेत, त्यांच्या कल्पना, त्यांच्या अपेक्षा आणि त्यांना भावी जोडीदाराबद्दल जे संकल्प असते ना ते अतिशय वेगळे असतात, त्यांच्या आईवडिलांना देखील माहीत नसतात. मग हे तुम्हाला मुलगी कशी पाहिजे, मुलगा कसा पाहिजे समक्ष पाहिल्याशिवाय कळत नाही ना.
तर हे यासाठी जे काही येत नाहीत वधूवर मेळाव्याला, त्या लोकांना ओढून आमच्या सोलापुरात मिळवण्यासाठी आम्ही अट्टहास करीत आहोत.
या प्रचार दौऱ्यास समाज बांधवांचा मोठा प्रतिसाद मिळाला. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी श्री गणेश शिंदे यांनी. ओम मोबाईल शॉपी, प्रत्येक स्मार्टफोन खरेदीवर मिळवा आकर्षक गिफ्ट वस्तू. आमच्याकडे सर्व प्रकारचे मोबाईल व अर्जंट मोबाईल रिपेअरिंग, CCTV व डिशची सर्व कामे योग्य दरात करून मिळतील. तसेच solar camera, HD camera, IP camera, WiFi camera, सर्व प्रकारचे कॅमेरा योग्य दरात बसवून मिळतील. स्पेशल ऑफर, ओम मोबाईल शॉपीमध्ये होलसेल रेटमध्ये सर्व प्रकारच्या मोबाईलचे कॉम्बो डिस्प्ले उत्तम क्वालिटीचे बसवून मिळतील, तेही फक्त 1199 मध्ये. त्यासोबत मिळवा HD glass plus headphone free free. Mobile display गेलंय, चिंता कशाला? मोबाईल कॉम्बो डिस्प्ले फक्त 1199 मध्ये, तेही 30 मिनिटात रिपेअर करून मिळेल. तर आजच भेट द्या ओम मोबाईल शॉपी, शिवबसव चौक, बाजारपेठ, मंद्रुप. प्रोप्रायटर परमेश्वर पुजारी. संपर्क 9168713310.